SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार केलेल्या एका गुन्हेगारास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सागर धनाजी लोखंडे, वय वर्ष 32, राहणार प्रिया हॉटेलच्या मागे, संपत चौक, साखर कारखान्यानजीक, SANGLI असे गुन्हेगाराचे नाव आहे. याबाबत पोलीस कर्मचारी सुशांत लोंढे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास वसंतदादा सहकारी औद्योगिक वसाहतीतील बंद पडलेल्या अग्निशामक दलाच्या कार्यालयाच्या समोर कारवाई करण्यात आली. सागर लोखंडे यास दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलं होतं. संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुशांत लोंढे मंगळवारी सकाळी औद्योगिक वसाहत परिसरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास SANGLI आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी हद्दपार केलेला संशयित सागर लोखंडे हा अग्निशमन केंद्राजवळ फिरताना दिसला. यावेळेस त्याला थांबवून चौकशी केली असता त्याने आदेशाचे उल्लंघन करून कोणतीही पूर्वपरवानगी न घेता संशयित सागर लोखंडे हा वसाहत परिसरात थांबल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.